नेहमीच आपल्या आक्रमक हिंदुत्ववादी आणि वादग्रस्त वक्तव्यामुळे प्रसिद्ध असणाऱ्या भाजप नेते nitesh rane यांनी आता राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री म्हणून एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या ट्विटरवरून राज्यातील मांस विक्री आणि खाटिकांसंदर्भात निर्णय जाहीर केला, ज्यात त्यांनी हिंदू खाटिकांना झटका मटणाच्या विक्रीसाठी मल्हार सर्टिफिकेट दिलं जाणार असल्याचं स्पष्ट केले. पण यात फक्त हिंदू खाटिकांना सर्टिफिकेट मिळणार असं त्यांनी स्पष्ट नमूद करून मुस्लिमांना वगळल्यामुळं नव्या वादाला आमंत्रण दिले. पण nitesh rane यांनी घेतलेला हा निर्णय खरोखरच योग्य आहे का? मल्हार सर्टिफिकेटचा खाटिकांना आणि मांस खरेदी करणाऱ्यांना खरंच फायदा होईल का, की केवळ मुस्लिम खाटिकांना विरोध करण्यासाठीच म्हणून नितेश राणेंनी ही सर्टिफिकेटची भानगड आणले? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सर्वात आधी हे मल्हार सर्टिफिकेट म्हणजे नेमकी काय भानगड आहे ते समजून घेऊयात. तर राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांनी आपल्या ट्विटरवर हँडलवरून राज्यातील सर्व हिंदू झटका मटण विक्रेत्यांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी सर्व हिंदू खाटिकांना सर्वात आधी malharcertification.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि याच वेबसाईटवर त्यांना मल्हार सर्टिफिकेट मिळणार आहे. या सर्टिफिकेट संदर्भात माहिती देत असतानाच nitesh rane यांनी नागरिकांना मल्हार सर्टिफिकेट नसेल तिथं मांस खरेदी करू नका असं आवाहन देखील केलंय. एवढ्यावरच न थांबता या मल्हार सर्टिफिकेटच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील, तसंच यावर 100% हिंदू समाजाचं प्राबल्य असेल आणि विकणारा व्यक्ती देखील हिंदूच असेल, त्यामुळे कुठेही मटणामध्ये भेसळ झालेले आढळणार नाही. तसंच प्रयत्नांमुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल असंही सांगितलंय. आता तसं पाहायला गेलं तर खाटीक व्यवसाय आणि मांस विक्री करणाऱ्या लोकांमध्ये मुस्लिम समाजाचे लोक सर्वाधिक आहेत. मांसाहार करणारे जरी सगळ्या जाती धर्माचे असले तरी त्यांचा व्यापार करणारे मात्र काही विशिष्ट लोकच असतात. असं असून सुद्धा nitesh rane यांनी फक्त झटका मटण विक्री करणाऱ्या हिंदू खाटीक आणि मांस विक्रेत्यांनाच हे सर्टिफिकेट देण्याचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय घेताना त्यांनी यातून मुस्लिमांना मात्र पद्धतशीरपणे डावललेलं दिसून येतं, कारण आता मुस्लिम खाटिकांचा हा या मल्हार सर्टिफिकेटशी संबंध येणार नाहीये. बरं, त्यात nitesh rane यांनी स्वतः नागरिकांना हे सर्टिफिकेट बघूनच मांस खरेदी करा असं सुद्धा जाहीर आवाहन केले, ज्यामुळं आता आपसुकच हिंदू धर्मियांचा मुस्लिम मांस विक्रेत्यांकडे जाण्याचा मार्ग बंद होईल. आता या सर्टिफिकेटची घोषणा करताना जरी त्यांनी मांस विक्रीमध्ये भेसळ होऊ नये असं कारण सांगितलं असलं तरीही त्यांनी यातून मुस्लिम विक्रेत्यांना ज्या पद्धतीने वगळले त्यातून त्यांचा उद्देश काही केल्या लपून राहत नाहीये. त्यात अजून भर म्हणजे त्यांनी हे सर्टिफिकेट फक्त झटका मटण विक्रेत्यांना देणार असल्याचं जाहीर केलंय आणि मल्हार सर्टिफिकेटच्या वेबसाईटवर देखील pure and certified jhatka meat असा स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे राणेंनी आता झटका विरुद्ध हलाल या वादालाही नव्यानं आमंत्रण दिलंय. तसं पाहिलं तर झटका विरुद्ध हलाल हा वाद देखील फार जुना आहे, कारण हलाल आणि झटका मटण यातला फरक समजून घ्यायचा झाला तर हलाल या पद्धतीत प्राण्यांच्या मानेवरून सुरी फिरवून रक्तवाहिन्यांवरील एक कट मारला जातो. त्यामुळं प्राण्यांच्या शरीरातील सर्व रक्त बाहेर येतं आणि त्यानंतर प्राण्यांचा एक अवयव कापला जातो. त्यामुळं प्राण्यांना तडफडून मृत्यू येतो. तर झटका पद्धतीत कापण्याच्या आधी प्राण्याला बेशुद्ध केलं जातं आणि प्राणी कापताना देखील एकाच फटक्यात डोकं शरीरापासून वेगळं केलं जातं. त्यामुळे प्राण्याला मृत्यूच्या वेळी फार जास्त वेदना होत नाहीत. आता या धार्मिक भावनांचा विचार केला तर मुस्लिम धर्मात फक्त हलाल पद्धतीनेच मांस खाण्याला परवानगी असते, तर हिंदू, शीख आणि बौद्ध धर्मीय लोक झटका पद्धतीचं मांस खातात. मात्र आता हे मल्हार सर्टिफिकेट फक्त झटका मांस विक्रेत्यांनाच मिळणार आहे. त्यामुळं झटका विरुद्ध हलाल या वादातही राणेंनी झटका पद्धतीला प्राधान्य देऊन यातून मुस्लिम धर्मियांना नाकारण्याचा प्रयत्न केलाय. पण हे सगळं बघता प्रश्न पडतो की nitesh rane यांनी सांगितल्याप्रमाणे जर त्यांना खरोखरच मांस विक्रीतील भेसळ टाळण्यासाठी हे सर्टिफिकेट आणलं असेल तर यात झटका या पद्धतीचा विशेष उल्लेख करण्याची काहीच आवश्यकता नव्हती. शिवाय त्यांनी आपल्या ट्विटमध्ये ज्या प्रकारे हिंदू खाटीक आणि मांस विक्रेत्यांचा उल्लेख केलाय यातूनही त्यांचा मांस विक्रीच्या व्यवसायातून मुस्लिमांना बाजूला करण्याचा प्रयत्न दिसून येतोय. nitesh rane यांची कट्टर हिंदुत्ववादी भूमिका आणि त्यांच्या मनात असलेला मुस्लिम द्वेष आजवर कोणापासूनच लपून राहिलेला नाहीये. अगदी परीक्षेदरम्यान बुरख्यावर बंदी आणण्याची मागणी असो वा मढी यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना विरोध असो, त्यांच्या कित्येक निर्णयातून मुस्लिमांबद्दलचा राग स्पष्टपणे दिसून येतो. त्यात आता मंत्रीपद हातात असताना आता nitesh rane यांनी पुन्हा एकदा मुस्लिमांना एका व्यवसायातून साईडलाईन करण्याची भूमिका घेतली आणि त्यांच्या या भूमिकेमुळे आता राज्यात हिंदू विरुद्ध मुस्लिम हा वाद नव्याने उफाळून येईल अशी सुद्धा चिन्ह दिसून येत आहेत. पण nitesh rane यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल आणि त्यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? nitesh rane यांचा हा निर्णय योग्य आहे का? मांस विक्रीसाठी सर्टिफिकेट असणं खरोखरच गरजेचं आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.